नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परीक्षेसाठी महत्त्वाच्या अशा म्हणी. हा जो टॉपिक आहे आपला मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे. या टॉपिकवर आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातात. ती एक्झाम कुठलीही असो, म्हणजे जर एम पी एस सीची असो किंवा तलाठी भरती, पोलीस भरती आणि आरोग्य विभाग आणि इतरही जेवढ्या एक्झाम होतात ना तेवढ्या सगळ्या एक्झाममध्ये याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. तिथून ही जी पी डी एफ आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता आणि सगळ्या जे व्हिडिओजचे पी डी एफ आहे त्या टेलिग्रामवरच अवेलेबल असणार आहे. जर तुम्हाला ज्या ज्या वाटल्या त्या सगळ्या तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला आणखी कुठल्या जर टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. ते सुद्धा जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमधली पहिली म्हण बघा, तर इच्छा परा ते येई घरा ही म्हण आहे. इच्छा परा ते येई घरा याचा अर्थ काय होतो की आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो किंवा विचार करतो तेच आपल्या वाट्याला येतं. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्यांचा वाईट विचार करत असाल तर तुमच्यासोबत सुद्धा वाईटच घडते असा हा म्हणीचा अर्थ आहे. बघा ही जी म्हण आहे याच्यानुसार आपल्याला हे जे वाचलं तुम्ही, ठीक आहे, तर याच्यामधून आपल्याला काही ना काही अर्थ काढता येतो. ठीक आहे, आपल्या भाषेत असल्यामुळे आपल्याला काढता येतो अर्थ. तर काही काही खूपच जास्त वेगळ्या म्हणी असतात, ते थोडं तुम्ही आवर्जून लक्षात ठेवायचं, म्हणजे थोडं लक्षात ठेवायचं आहे. आणि या ज्या इतर सगळ्या म्हणी असतात ना, तुम्ही वाचला का त्याचा अर्थ तुम्हाला थोडाफार तरी कळला तर तुम्हाला उत्तर शोधता येणार आहे. ठीक आहे, आणि म्हणीचा साठा खूप आहे, म्हणजे खूप साऱ्या म्हणी आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही असेच व्हिडिओज बघा किंवा कुठल्या पुस्तकात म्हणी मिळेल तर व्याकरणाच्या वगैरे ते वाचा. म्हणजे जास्तीत जास्त करून म्हणीचा साठा तुम्ही साठवा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे कसं आहे म्हणीचा जास्त अभ्यास करा, एकदा वाचलं किंवा एकदा ऐकलं तर ते तुमच्या लक्षातच राहणार. ठीक आहे, त्याच्यामुळे जास्त अभ्यास करायची गरज नाही आहे, पण वेगवेगळ्या तुम्हाला म्हणी माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याला एक प्रश्न याच्यावर नक्की पडतोच मराठी व्याकरण या विषयामध्ये. ठीक आहे, तर बघा दुसरी म्हण बघा, उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजेच काय, उडत्या पाखराची पिसे मोजणेच म्हणजे काय किंवा पंख मोजणे म्हणजेच काय, तर अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. म्हणजे काय असतं, काही काही लोकांना एकदम अवघड गोष्ट असल्या आणि ते एकदम म्हणजे एका क्षणात ती त्यांच्या लक्षात येते. ठीक आहे, तर या म्हणीचा असा अर्थ होतो की उडत्या पाखराची पिसे मोजणेच काय, तर अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे या म्हणीचा असा अर्थ होतो. ठीक आहे, परीक्षेत ना हे जशाच्या तसेच तुम्हाला अर्थ दिसेल, म्हणजे तिथे ऑप्शनमध्ये दिसेल असं काही नाही आहे. ठीक आहे, थोडे त्यांनी म्हणजे त्या त्यांच्यानुसार सुद्धा ते अर्थ तिथे तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसेल, पण आपल्याला त्याचा अर्थ काय होतो तो माहीत असल्यामुळे त्यांनी कसाही लिहिला किंवा कुठलंही उदाहरण दिलं तर त्याला कळेलच. ठीक आहे, नंतर बघा आपलेच दात आणि आपलेच ओठ या म्हणीचा अर्थ काय होतो तर आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती न निर्माण होणे हे या म्हणीचा अर्थ आहे. आपलेच दात आणि आपलेच ओठ. पुढची म्हण बघा तर उकराल माती तर पिकतील मोती. तर या म्हणीचा अर्थ काय होतो तर मशागत किंवा मेहनत केल्यास चांगले पीक येणे. ठीक आहे, किंवा चांगले पीक येते. नंतरची म्हण बघा तर उसाच्या पोटी कापूस. तर या म्हणीचा अर्थ काय होतो तर सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संपत संतती, म्हणजे एखाद्या सद्गुणी माणसाच्या पोटी एखादा दुर्गुण मुलगा किंवा मूल जन्माला येणे. ठीक आहे, पुढची म्हण बघा उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती. तर बघा या म्हणीचा अर्थ काय होतो. बघा ही जी म्हण आहे ही पाहिल्याबरोबर तुम्हाला एकदम लक्षात येणार नाही की या म्हणीचा अर्थ काय होतो. तर बघा अशाच म्हणी थोड्या याच्यावर फोकस करून थोडं लक्ष देऊन तुम्ही बघायचं आहे, हे तुमच्या सहजा लक्षात येईल. मला मलाच पर्सनली तर असं वाटतं की म्हणी सगळ्याच्याच लवकरात लवकर लक्षात येतात, फक्त थोडं गरजेचं आहे लक्ष देणं. तर या म्हणीचा अर्थ होतो जे काम करायचे ते सोडून देऊन भलत्याच चौकशा करणे, म्हणजे जे सांगितलं ते करायचं नाही, भलत्याच चौकशा करणे या म्हणीचा असा अर्थ होतो. पुढचे बघा आयत्या बिळावर नागोबा, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे या म्हणीचा अर्थ. तर एखाद्याने स्वतःकरता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची ज्यांच्यामध्ये वृत्ती असते त्यांच्यासाठी ही म्हण आपण वापरतो. ठीक आहे, पुढची म्हण बघा की एका मळ्यात दोन तलवारी राहत नाही, मान्यात किंवा मळ्यात म्हणतात, तर एका मळ्यात दोन तलवारी राहत नाही. तर या म्हणीचा अर्थ काय तर दोन तेजस्वी माणसे जे आहे ते गुण्या गोविंदाने राहू शकत नाही. दोन तेजस्वी माणसे एकत्र गुण्या गोविंदाने राहू शकत नाही, हा या म्हणीचा अर्थ होतो. पुढची म्हण बघा आईजीच्या जीवार बायजी उदार. आईजीच्या जीवार बायजी उदार. तर या म्हणीचा अर्थ आहे की दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. ठीक आहे, दुसऱ्याचा खर्च पैसा खर्च करून औदार्य दाखवणे या म्हणीचा असा अर्थ होतो. म्हण आहे आईजीच्या जीवार बायजी उदार. पुढची म्हण बघा इच्छिलेले जर घडते तर भिक्षुकही राजे होते. तर बघा या म्हण पाहून आपल्याला म्हणीचा अर्थ लक्षात येतो. इच्छेप्रमाणे सारे काही घडले तर सारेच लोक धनवान झाले असते, हा या म्हणीचा अर्थ आहे.
पुढची म्हण बघा, तर ती आहे खर्चणाऱ्याचे खर्चते आणि कोठावळ्याचे पोट दुखते. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर खर्च करणाऱ्याचा खर्च होतो आणि तो खर्च त्याला मान्यही असतो, परंतु दुसराच एखादा त्याच्याबद्दल कुरकुर करतो, हा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, उभ्याने यावे आणि ओनव्याने जावे. उभ्याने यावे आणि ओनव्याने जावे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो नेमका, तर ही जी म्हण आहे ना, ही म्हण पाहून आपल्याला कळेल नाही की याचा अर्थ कसा होतो. तर तो आहे येते वेळी ताट मानेने यावे आणि जाते वेळी खाली मान घालून जाणे. ठीक आहे, येत्या वेळी ताट मानेने येणे आणि जाते वेळी खाली मान घालून जाणे या म्हणीचा असा अर्थ होतो. आणि म्हण आहे उभ्याने यावे आणि ओनव्याने जावे. ठीक आहे, महत्त्वाची म्हण आहे ही, लक्षात ठेवा तुम्ही. पुढची म्हण बघा, ओठ फुटो किंवा खोकाळ फुटो किंवा शेंडी तुटो किंवा तारंबी तुटो. ठीक आहे, या सगळ्या ज्या आहे ते म्हण आहे. ठीक आहे, तर याचा अर्थ काय होतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये काम तडीस नेणे, म्हणजे कुठलीही परिस्थिती आली तर एखादे काम जे आहे ते तडीस नेणे किंवा ते काम पूर्ण करणे कुठल्याही परिस्थितीमध्ये, याचा असा अर्थ होतो. ओठ फुटो किंवा खोकाळ फुटो किंवा शेंडी तुटो किंवा तारंबी तुटो, हे जर यापैकी तुम्हाला जर दिसलं तर या म्हणीचा हा अर्थ होतो. ठीक आहे, नंतर बघा, ओळखीचा चोर जीवेनं सोडली. बघा, ओळखीचा चोर जीवेनं सोडली, तर या म्हणीचा अर्थ काय होतो नेमका, तर ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षाही भयंकर असतो, आपल्याला माहीतच आहे. ठीक आहे, ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा भयंकर असतो, हा या म्हणीचा अर्थ आहे. आणि म्हणी आहे ओळखीचा चोर जीवेनं सोडली. पुढची म्हण बघा, औट घटकेचे राज्य. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर अल्पकाळ टिकणारी गोष्ट. अल्पकाळ टिकणारी गोष्ट म्हणजेच काय, तर औटघटकेचे राज्य. ठीक आहे, पुढची म्हण बघा, तर हे जे औटघटकेचे राज्य आहे ना, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचं आहे. पुढची म्हण बघा, कणगीत दाना तर भिल्ल उताना. कणगीत दाना तर भिल्ल उताना, या म्हणीचा अर्थ काय होतो नेमके, तर गरजेपुरते जवळ असले की लोक काम करत नाही किंवा कोणाची पर्वा करत नाही. पुढची म्हण बघा, बैल गेला आणि झोपा केला. बैल गेला आणि झोपा केला. बघा, अशा ज्या काही म्हणी असतात ना, आपल्याला एकदम याचा अर्थ लक्षात येत नाही, तर त्याच्यामुळे या ज्या काही महत्त्वाच्या म्हणी आहेत त्या थोडा तुम्ही रिवाईज करा.
बैल गेला आणि झोपा केला. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिचे निवारण करण्यासाठी केलेली व्यवस्था म्हणजेच बैल गेला आणि झोपा केला. ठीक आहे, तर व्यवस्था केल्यामुळे ती व्यर्थ ठरते. तर या म्हणीचा असाच अर्थ आहे, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिचे निवारण करण्या करण्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. म्हणजेच ती गोष्ट होण्यापूर्वीच जे काही करायचं आहे ते तुम्ही केलं पाहिजे, नाहीतर ती व्यवस्था व्यर्थ ठरते. हा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, उंदराला मांजर साक्ष. तर या म्हणीचा अर्थ काय आहे? आपल्याला माहीतच आहे, उंदराला मांजर साक्ष. तर या म्हणीचा अर्थ आहे ज्याचे एखाद्या गोष्टीत हित आहे त्याला त्या गोष्टीबाबत विचारणे व्यर्थ असते किंवा एखादे वाईट कृत्य करत असताना एकमेकांना दुजोरा देणे. तर बघा, खरा अर्थ ना हाच आहे. बघा, खरा अर्थ हाच आहे. तर काय, तर उंदराला मांजर साक्ष म्हणजेच काय, तर एक्झाममध्ये हेच विचारलं जातं. उदाहरण असंच असतं एक्झाममध्ये, परीक्षेमध्ये, एखाद्याच्या वाईट कृत्यामध्ये एकमेकांना दुजोरा देणे म्हणजे एकमेकांना सपोर्ट करणे. एखादी व्यक्ती वाईट करत असली तर दुसरा व्यक्ती त्याला सपोर्ट करतो, म्हणजेच काय, तर उंदराला मांजर साक्ष. ठीक आहे, एक्झाममध्ये ना हेच तुम्हाला उदाहरण अशापैकीच तुम्हाला उदाहरण दिसेल. हे जे उदाहरण असते फार कमी तुम्हाला दिसेल. पुढे बघा, यथा राजा तथा प्रजा. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? यथा राजा तथा प्रजा. तर या म्हणीचा अर्थ आहे सर्वसामान्य लोक नेहमी मोठ्यांचे किंवा वरिष्ठांचे अनुकरण करतात. ठीक आहे, महत्त्वाची म्हण आहे ही, यथा राजा तर तथा प्रजा. तर या म्हणीचा अर्थ आहे सर्वसामान्य लोक नेहमी मोठ्यांचे किंवा वरिष्ठांचे अनुकरण करतात. जसे आपले मोठे वरिष्ठ वागतात तसेच लहान सुद्धा वागतात. तर नंतर बघा, इकडे आड तिकडे विहीर. आपल्याला माहीतच आहे या म्हणीचा अर्थ, इकडे आड आणि तिकडे विहीर. तर या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही बाजूनी सारखीच अडचणीची परिस्थिती निर्माण होणे किंवा परिस्थिती असणे, या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, आलिया भोगासी असावे सादर. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे ही म्हण, आलिया भोगासी असावे सादर. त्या म्हणीचा अर्थ आहे तक्रार व कुरकुर निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. ठीक आहे, तक्रार व कुरकुर निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे म्हणजे ती परिस्थिती आपल्याला स्वीकारावीच लागते. तर या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. ही सुद्धा आपल्याला म्हण माहिती आहे. दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे म्हणजे फटकळपणे बोलून देणे आणि त्याचा दुष्परिणाम काय होईल किंवा त्याचा काय अर्थ निघेल, समोरच्याला कसं वाटेल याचा न विचार करता फटकाळपणे बोलणे. ठीक आहे, तर जीभ उचलली जीभ आणि लावली टाळ्याला या म्हणीचा असा अर्थ होतो.
नंतरची म्हण बघा, इन मीन साडेतीन. तर इन मीन साडेतीन या म्हणीचा अर्थ काय होतो? एखाद्या कार्यक्रमासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. ठीक आहे, कमीत कमी, इन मीन सव्वा तीन म्हणजे कमीत कमी असं तुम्ही पकडू शकता. पुढची म्हण बघा, आपल्याच पोळीवर तूप ओढणे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे, तर याचा अर्थ काय होतो? फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. ठीक आहे, फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे या म्हणीचा असा अर्थ आहे. तर आपण असं काही म्हणी बघितलेल्या आहे, यासुद्धा म्हणी खूप महत्त्वाच्या आहे. मी तुम्हाला ना वेगवेगळ्या पार्टमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर बरेचसे म्हणी आहे, म्हणजे या पी डी एफ खूप मोठी आहे, पण थोडी थोडी करून एक एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. एक पार्ट, दुसरा पार्ट, तिसरा पार्ट अशामध्ये, जेणेकरून तुम्ही सुद्धा म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. जर तुम्ही एखाद एकाच वेळेस खूप साऱ्या म्हणी ऐकल्या तर त्या लक्षात नाही राहणार. तुम्ही थोडं थोडं जर लक्षात ठेवलं तर ते नक्की तुमच्या लक्षात राहणार. या ज्या सगळ्या जेव्हा पार्ट होईल किंवा जर तुम्हाला हवं असेल आत्ताच तर तुम्हाला पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर मिळेल. तसं तुम्ही कमेंट करा की आम्हाला आत्ताच हवी आहे, पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. जर नसेल हवे नंतर तुम्ही म्हणजे थो थोडा वेळ असेल तर सगळे व्हिडिओज मी एकदा घेते, नंतर पी डी एफ टाकते. जर तुमच्यानुसार आहे तर तुम्ही कमेंट करून कळवा काय, तर तुम्हाला पी डी एफ हवी असेल आत्ताच तर तीसुद्धा मी टाकून देणार. आणि याचे तो आपण पार्ट पार्ट करून घेऊया जेणेकरून तुमच्या सगळं लक्षात राहील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.